आम्हाला भरघोस मताने निवडून द्यावी ही माझी नम्र विनंती आहे.
ताई धन्यवाद. यानंतर सौ तृप्तीताई संतोषदादा भरणे आपणास विनंती आहे की आपण या ठिकाणी मार्गदर्शन करायचे.
नमस्कार, मी तृप्ती संतोष भरणे, प्रभाग क्रमांक 4 मधून भारतीय जनता पक्षामधून कमळ या चिन्हावर आम्ही निवडणूक लढत आहोत. तरी आपण सगळ्यांनी आम्हाला भरघोस मताने निवडून द्यावी ही विनंती.
या ठिकाणी उपसरपंच दीपाताई महेंद्राबा भाडे यांचे या ठिकाणी स्वागत. त्याचप्रमाणे उपसरपंच कैलासबापू सातव आपल्या या ठिकाणी हार्दिक स्वागत. यानंतर श्री शैलेश शेठ बनसोडे आपणास विनंती की आपण या ठिकाणी मार्गदर्शन करायचे.
बोला छत्रपती शिवाजी महाराज की, प्रभू श्री रामचंद्र की. आज वाघेश्वर मंदिराच्या या पवित्र अशा भूमीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या चारही उमेदवारांच्या प्रचाराच्या नारळाच्या शुभारंभाप्रसंगी आपण सर्वजण इथे उपस्थित झाला म्हणून मी आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत करतो. व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर आणि भारतीय जनता पार्टीचे अधिकृत असे चार उमेदवार, माझं नाव शैलजी जयवंत बनसोडे, श्री रत्नमाला संदीपबाबा सातव, श्री तृप्तीताई भरणे आणि आपल्या सर्वांचे लाडके सुरेंद्रदादा भरणे, सुरेंद्रदादा पठारे, माफ करा. आज आपण या प्रचाराच्या शुभारंभाच्या प्रसंगी आपण एक दृढ निश्चय करण्यासाठी इथे जमलेलो आहोत की भारतीय जनता पार्टीचे चारही उमेदवार हे भरघोस मताने निवडून येतील असा आपण विजयाचा संकल्प करण्यासाठी आज इकडे जमले आहोत. आपण सर्व ज्या उपस्थितीत इथे जमले आहात त्यातून मला कुठलीही तीळ मात्र शंका नाही की भारतीय जनता पार्टीचे चारही उमेदवार हे विजयी झाल्याशिवाय राहणार नाही. ज्याप्रमाणे केंद्रामध्ये, राज्यामध्ये आणि महानगरपालिकेमध्ये भारतीय जनता पार्टीची विकासाची गंगा येत आहे, त्याचे सर्व साक्षीदार बनण्यासाठी आपण सर्व इथे जमा झाले आहोत. अधिकचा वेळ घेत नाही. माझ्या अगोदर संदीप बाबा सातव यांनी बऱ्याच प्रश्नावरती प्रकाश टाकलेला आहे. आपल्या सर्वांना खराडी, चंदनगर आणि वाघोली या प्रभागामध्ये ज्या ज्या समस्या आहेत त्या सर्व आपल्या सर्वांना ज्ञात आहेत.
आपण सर्व एक निश्चय करून जी केंद्रात, राज्यात आणि महानगरपालिकेने विकासाची गंगा आणायची आहे, त्याला मी आपल्याला ग्वाही देतो. जे जे प्रश्न असतील, ट्रॅफिकची समस्या असेल, ड्रेनेजची समस्या असेल, पाण्याची समस्या असेल, भू आणि फुकटी समस्या असेल, या सर्वांवरती आम्ही चारही उमेदवार एकमताने, एक निर्णयाने आपल्या सर्वांना विश्वासात घेऊन आम्ही काम करण्याचा प्रयत्न करू. आपल्या सर्वांच्या आशीर्वादानेच आम्ही हा सर्व प्रयत्न करू. आपल्या सर्वांना कुठल्याही प्रकारची शंका आणि कुशंका मनात ठेवायची गरज नाही. आपल्या आशीर्वादाची आम्हाला सर्वांना गरज आहे. आपण आपले आशीर्वाद रूपी मत आम्हाला सर्वांना द्यावे हे मी या वेळ प्रसंगी आपल्याला प्रार्थना करतो, आवाहन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, बाबासाहेबांचा.
या ठिकाणी सौ दीपालीताई महेंद्राबा भाडळे आपणास विनंती आहे की आपण व्यासपीठावरती यायचे. कैलास बापू सातव उपसरपंच वाघोली आपणास विनंती आहे की व्यासपीठावरती यायचे आहे. सुजाता काकी सातव आपणास विनंती आहे काकी आपण व्यासपीठावरती यायचे. यानंतर आपले उमेदवार श्री सुरेंद्रदादा बापूसाहेब पठारे आपल्याला मार्गदर्शन करतील.
आज आपल्या वाघेश्वर मंदिराच्या प्रांगणामध्ये प्रभाग क्रमांक 4च्या प्रचार शुभारंभासाठी उपस्थित असणारे दोन्ही गावातील ग्रामस्थ मंडळी आणि या चारही उमेदवारांचे सगळे नातलग आणि मित्रमंडळी, खरं तर आज उमेदवारी जाहीर झाल्यानंतर या ठिकाणी आपण सगळेजण प्रभाग क्रमांक 4चा प्रचार सुरू करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहोत. परंतु या ठिकाणी मला आवर्जून उल्लेख करायचा आहे की अनेक उमेदवारांनी या ठिकाणी या प्रचाराच्या मध्ये तयारीमध्ये सुरुवात केली आणि अनेक जणांना या ठिकाणी उमेदवारी देता नाही आली. त्या सगळ्या उमेदवारांनी माघार घेऊन या ठिकाणी आम्हाला सगळ्यांना आज साथ देण्याची ठरवलेलं आहे. त्या सगळ्या उमेदवारांपैकी असेल भैयासाहेब जाधव असतील, मीनाकाकी सातव असतील, जयश्रीताई सातव असतील, या सगळ्या मंडळींनी आज माघार घेऊन आम्हा सगळ्या मंडळींना पाठिंबा दिला, त्याबद्दल या सगळ्या उमेदवारांचे प्रथमतः मी आभार मानतो. जाचक साहेब आहेत, अनेक उमेदवारांचा या ठिकाणी नामोल्लेख कदाचित माझ्याकडून राहील, पण एक 10-15 उमेदवार ज्यांनी पक्षासाठी अनेक वर्ष कष्ट केले, परंतु त्यांना उमेदवारी या ठिकाणी देता नाही या पक्षाला, परंतु ह्या सगळ्यांना सोबत घेऊन इथला पुढचा प्रवास या ठिकाणी चालू राहील आणि आपण सगळेजण आमच्या या येणाऱ्या काळामध्ये सोबत असाल अशी या ठिकाणी तुम्हा सगळ्यांना ग्वाही देतो. आज प्रचाराची सुरुवात होत असताना खरं तर संदीप बाप्पांनी अनेक गोष्टी आपल्या पुढे मांडलेल्या आहेत.
खराडीचा झालेला विकास हा सगळ्यांच्या पुढे असताना वाघोलीमध्ये देखील संदीप बाबा असेल, संजय आप्पा असेल, रामभाऊ असेल, अनिल असेल, या सगळ्या मंडळींनी आपल्या आपल्या परीने गेल्या अनेक वर्षापासून गावगाडा चालवत असताना विकास करण्याचा प्रयत्न केलेला आहे. परंतु आपण शहरालगत असलेली गावं आहोत आणि एका वेगळ्या वळणावर आज आपण सगळे येऊन पोहोचलेलो आहोत. वाघोलीचा समावेश महानगरपालिकेमध्ये झालेला आहे. पहिलीच सार्वत्रिक महानगरपालिकेच्या निवडणुकीला तुम्ही सगळेजण सामोरे जातात. तुमचं वाघोली गाव आणि खराडी एकत्रित झाल्यानंतर हा प्रभाग नव्याने तयार झाला आणि तुम्हा सगळ्यांना महानगरपालिकेमध्ये येण्याची ज्यावेळेस संधी मिळाली, आज एका वेगळ्या वळणावर तुम्ही सगळे आले असताना या महानगरपालिकेच्या निमित्तानं एक विकासाची गंगा आपल्या गावामध्ये येण्याचा आज खऱ्या अर्थाने हा समारंभ आहे. एक वेगळ्या पद्धतीची निवडणूक आपण सगळेजण सामोरे जात आहात. या सगळ्या निवडणुकीला सामोरे जात असताना तुम्हा सगळ्यांच्या आशीर्वादाची गरज उपस्थित असणाऱ्या या सगळ्या उमेदवारांना आहे. विकासाच्या बाबतीत तुम्हा सगळ्यांना आम्ही काही वेगळं सांगायची गरज नाही आहे. ज्या पद्धतीने खराडी घडलेलं आहे त्याच पद्धतीनं येणाऱ्या काळामध्ये वाघोली सुद्धा घडेल असं आश्वासित या सगळ्या उपस्थित असणाऱ्या उमेदवारांच्या वतीनं तुम्हा सगळ्यांना करतो. आणि ह्या राजकीय प्रवासामध्ये ज्या ज्या लोकांना उमेदवारी देताना आली त्या ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये सामावून घेतलं जाईल आणि हा राजकीय प्रवास केला जाईल. परत एकदा तुम्ही सगळेजण एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित राहिला त्याबद्दल चारही उमेदवारांच्या वतीने आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो, आभार मानतो आणि हा प्रवास 15 तारखेपर्यंत आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने एका मोठ्या विजयाकडे घेऊन जाईल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
दादा धन्यवाद. यानंतर वाघोली गावच्या वतीनं श्री संजय आप्पा सातव पाटील अगदी.